जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री तुकाराम गाथेमधील अभंगाचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. अभंग असा आहे: हिरा ठेविता एरणी, वाचे मारिता जो घणी, तोची मोल यावे खरा, करणीचा होय चुरा. मोहरा तोची अंगे, सूत न जळे ज्याचे संगे, तुका म्हणे तोची संत, सोशी जगाचे अघात. अतिशय सुंदर असा अभंग आहे आणि या अभंगामधून तुकाराम महाराज म्हणत आहेत की एरणीवर ठेवून ज्याच्यावर घणाने घात घातला तरीसुद्धा जो हिर फुटत नाही तोच खरा हिरा होय. किंवा ज्या हिऱ्याला सूत गुंडाळून तो विस्तवात टाकलास ते सूत सुद्धा जळत नाही, नष्ट होत नाही, तोच खरा हिरा होय. त्याचप्रमाणे समाजामध्ये ज्याचे विकार निघून गेलेले आहेत, राग, लोभ, मद, मोह, मत्सर हे षडविकार निघून गेलेले आहेत, तोच खरा संत समजावा. जय जय रामकृष्ण हरी.